आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. 16व्या राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त महापालिकेत अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतली शपथ. 16व्या राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त आज महापालिकेच्या वतीनं मतदारांच्या जनजागृतीसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. ही प्रतिज्ञा महापालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी सर्वांनी आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, अशी प्रतिज्ञा घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ, शिल्पा दरेकर, उपआयुक्त परितोष कंकाळ, कामगार अधिकारी राम काटकर, रचना व कार्यपद्धती अधिकारी प्रशांत पंडित, स्थानक अधिकारी ओमकार खेडकर, महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादार. MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.